नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, शिवाजी महाराजांचं बालपण. आपल्याकडे जी माहिती आहे, जे संदर्भ आहेत, त्या आधारे आपण हा प्रवास समजून घेऊया.
हो, नक्कीच. म्हणजे शिवनेरी किल्ला आणि तो परिसर, तिथलं त्यांचं बालपण कसं होतं आणि त्या अनुभवांनी पुढे जाऊन त्यांना कसं घडवलं, हे बघणं रंजक आहे.
अगदी. आणि संदर्भ सांगतात की लहानपणापासूनच त्यांना तलवारबाजी, घोडेस्वारी म्हणजे अशा एक मैदानी गोष्टींमध्ये खूप रस होता.
बरोबर. आणि हे फक्त शारीरिक कसरतीपुरतं नव्हतं. निसर्गाच्या सान्निध्यात राहून शिकणं होतं आणि अर्थातच जिजाऊंसारख्या आईकडून मिळालेले संस्कार, या सगळ्याचं मिश्रण दिसतं आपल्याला. म्हणजे ते बालपण फक्त खेळण्या बागडण्याचं नव्हतं, तर ती एक प्रकारे भविष्यातल्या मोठ्या जबाबदाऱ्यांची तयारीच होती.
बरोबर. चला, यावर जरा अजून बोलूया. एक उल्लेख सापडतो की शिवनेरीचे डोंगर, दर्याखोऱ्या हे त्यांच्यासाठी नुसते दगडधोंडे नव्हते.
हो.
जणू काही युद्धाचं मैदानच. लहानपणीच तलवार चालवणं, घोड्यावरून वेगात उतरणं किंवा अगदी झाडांच्या फांद्यांवरून शत्रूवर झेप घ्यायचं सराव करणं हे त्यांचे खेळ होते म्हणे.
हो ना.
आजच्या मुलांच्या मोबाईल टीव्हीच्या जगापेक्षा कितीतरी वेगळं आहे हे सगळं.
अगदी. आणि इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. आपल्या माहितीप्रमाणे हे प्रशिक्षण फक्त ताकद वाढवण्यासाठी नव्हतं. जसं हनुमानाची गोष्ट शौर्यासाठी, रामराज्याची गोष्ट न्याय आणि चांगल्या राज्यकारभारासाठी किंवा महाभारतातल्या कृष्णाचं धोरण दूरदृष्टीसाठी.
हो.
म्हणजे हे फक्त ऐकणं नव्हतं, मनोरंजन नव्हतं फक्त, तर ते संस्कार होते. त्यातून धडे घेऊन ते आचरणात आणायला प्रोत्साहन होतं.
म्हणजे कृतीतून शिक्षण होतं एक प्रकारे.
अगदी. संस्कारांचं बीजारोपणच होतं ते.
आणि मग याचा परिणाम लवकरच दिसला असेल नाही का? म्हणजे वयाच्या 15व्या वर्षापासून प्रत्यक्ष लढायला सुरुवात केली असं काहीतरी आहे ना?
हो, आणि पुढे जाऊन तर जवळपास 250हून अधिक किल्ले जिंकले त्यांनी. हे आपण इतिहासात वाचतोच.
बरोबर.
पण याचं मूळ ते कुठेतरी त्या लहानपणीच्या जडणघडणी, त्या वातावरणात सापडतं, जे दबावरहित होतं, पण तरीही शिस्त आणि मूल्यांवर आधारित होतं. अगदी 12व्या वर्षी ढाल तलवार घेऊन शत्रूसमोर उभं राहण्याचं धाडस होतं त्यांच्यात, अशाही नोंदी आहेत.
तर मग या सगळ्या माहितीवरून आपण काय म्हणू शकतो? शिवाजी महाराजांचं बालपण म्हणजे संस्कार, निसर्गाचा सहवास आणि राष्ट्रप्रेमाचा असा एक त्रिवेणी संगम होता.
बरोबर.
ही फक्त एका व्यक्तीची जडणघडण नव्हती, तर एका स्वतंत्र राष्ट्राच्या स्वप्नाची ती सुरुवात होती, मुहूर्तमेढ होती असं म्हणायला हवं.
अगदी. आणि या सगळ्या माहितीच्या आधारे एक विचार मनात येतो की नेतृत्व घडण्यासाठी फक्त शारीरिक प्रशिक्षण किंवा फक्त बौद्धिक शिक्षण पुरेसं असतं का?
काय?
चांगला प्रश्न आहे.
की शिवाजी महाराजांच्या बाबतीत जसं दिसतं, निसर्गाच्या जवळ राहून प्रत्यक्ष प्रशिक्षण आणि त्याच वेळी कथांमधून, संस्कारांमधून मिळणारं नैतिक आणि धोरणात्मक शिक्षण या दोन्हीच्या एका विशिष्ट संयोजनामुळेच त्यांच्यासारखं नेतृत्व घडलं असेल?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. आज आपण शिवाजी महाराजांच्या बालपणीचे काही महत्वाचे पैलू पाहिले, म्हणजे त्यांचं प्रशिक्षण, जिजाऊंचे संस्कार आणि स्वराज्याच्या विचारांची मुळं कुठून आली हे आपल्या स्रोतांच्या आधारे तपासलं.
हो.
हे समजून घेतल्यावर त्यांच्या पुढच्या कार्याचं महत्त्व अजून जास्त स्पष्ट होतं.
नक्कीच. यावर पुढच्या वेळी आपण अजून खोलात जाऊ शकतो. पण आज जी चर्चा झाली त्यावर विचार करायला हरकत नाही.
बरोबर.
विशेषतः निसर्गातलं शिक्षण आणि संस्कारातून मिळालेले धडे यांचं नेतृत्वावर कसा परिणाम होऊ शकतो हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.